Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महसूल विभागाच्या वतीनं खटाव तालुक्यात 9 डिसेंबर पासून शासन आपल्या दारी उपक्रम, इच्छुकांनी लाभ घेण्याचं तहसीलदार बाई माने यांचं आवाहन. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी खटाव वडूज यांच्या वतीनं शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत मंडल अधिकारी स्तरावर कॅम्प आयोजित करण्याबाबत सूचना करण्यात आल्या. सोमवार दिनांक 9 डिसेंबर ते 24 डिसेंबर अखेर अभियान चालणार आहे. या अभियानाचा इच्छुक लाभार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन तहसीलदार बाई माने यांनी केलंय. खटाव तालुक्यातील प्रत्येक मंडलाधिकारी स्तरावर शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत कॅम्प आयोजित करण्यात येत असून त्यामध्ये प्रामुख्यानं हस्तलिखित 7/12 प्रमाणे चालू संगणीकृत 7/12 उतारे दुरुस्त करणे, वारस नोंद करणे, अ पा क शेरा कमी करणे, राजपत्रानं नावात बदल करणे, AQ मे शेरा कमी करणे आदी कामं करण्यात येणार आहेत. शासन आपल्या दारी हे अभियान पुसेगाव इथं मंडलाधिकारी कार्यालयात दिनांक 9 डिसेंबर रोजी, कलेढोण मंडलाधिकारी कार्यालय इथं 10 डिसेंबर रोजी, बूथ मंडलाधिकारी कार्यालय इथं 11 डिसेंबर रोजी, खटाव मंडलाधिकारी कार्यालय इथं 12 डिसेंबर रोजी, वडूज मंडलाधिकारी कार्यालय इथं 13 डिसेंबर, मायणी येथील मंडलाधिकारी कार्यालय 16 डिसेंबर, पुसेसावळी मंडल अधिकारी कार्यालय 18 डिसेंबर, भोसरी मंडल अधिकारी कार्यालय 19 डिसेंबर, औंध मंडलाधिकारी कार्यालय 20 डिसेंबर, निमसोड मंडल अधिकारी कार्यालय 23 डिसेंबर, कातरखटाव मंडलाधिकारी कार्यालय 24 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलंय. शासन आपल्या दारी कॅम्पमध्ये हस्तलिखित 7/12 प्रमाणे चालू संगणीकृत 7/12 दुरुस्त करणं, कलम 155 अंतर्गत दुरुस्ती अर्ज, जुने हस्तलिखित 7/12 उतारे व फेरफार, संगणीकृत 7/12 उतारे, सातबारावरील आवश्यक फेरफार, वारस नोंद करण्याकामी आवश्यक कागदपत्र, वारस नोंदीचा अर्ज, वारस प्रतिज्ञापत्र, मृत्यूचा दाखला, सातबारा उतारा, आधार कार्ड, स्थानिक चौकशी दाखला, पंचनामा, अज्ञात पालक शेरा कमी करणे कामी आवश्यक कागदपत्र, अर्ज, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, सातबारा उतारे, 8अ खाते उतारा, राजपत्रानं नावात बदल करणे कामी आवश्यक कागदपत्र, अर्ज, नावातील बदलाबाबतचे गॅझेट, महाराष्ट्र शासन राजपत्र, स्वयंघोषणापत्र, प्रतिज्ञापत्र, सातबारा उतारे, 8अ खाते उतारा, ए कु मे शेरा कमी करणेबाबत आवश्यक कागदपत्रे, अर्ज, ए क्यू मे नोंद असलेबाबत वारस फेरफार, हस्तलिखित व संगणीकृत सातबारे उतारे अशा प्रकारे कागदपत्र घेऊन इच्छुक लाभार्थ्यांनी आपापल्या मंडल कार्यालयात त्या त्या तारखेला संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार व मंडल अधिकारी यांनी केलंय. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.